आपल्याकडे श्रावण सुरू झाला की सणांची रेलचेल सुरू होते. पंचमी, राखी पौर्णिमा, गौरी गणपती असे अनेक प्रकारचे सण आपल्याकडे असतात. या सणांसाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बनवाव्या लागतात. त्यातीलच एक प्रकार म्हणजे मेतकूट. मेतकूट तर आपण 12ही महिने खातो, परंतु त्याची करण्याची सुरुवात मात्र सणांपासूनच होते. मेतकूट आपण वेगवेगळ्या पद्धतीने खातो. गरम गरम भातावर तूप आणि मेतकूट घालून खातो तेव्हा त्याचा आनंदच खूप वेगळा आहे, हो की नाही? शिवाय दह्यातलं मेतकूट, चिंचागुळातलं मेतकूट किंवा तेलमीठ मेतकूट पोळी असे अनेक प्रकारे आपण मेतकुटाचे प्रकार करून खातो. असेच पारंपरिक पद्धतीने बनवलेले मेतकूट कसे तयार करायचे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग सविता किचन क्वीनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मेतकूट तयार करण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करण्यास ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 वाटी हरभऱ्याची डाळ घालायची आहे. इथे मी वाटी दाखवलेली आहे, याच वाटीचे प्रमाण मी इथे घेतलेले आहे. हरभरा डाळ आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे, म्हणजे डाळ चांगली खरपूस भाजल्या जाते आणि मेतकुटाला चव चांगली येते. इथे आपली हरभऱ्याची डाळ भाजून तयार झालेली आहे. हरभऱ्याची डाळ भाजण्यास कमीत कमी 3 ते 4 मिनिटे लागतात. इथे आपली डाळ भाजून झालेली आहे. ती आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊयात आणि थंड करण्यास ठेवून देऊयात. या डाळीवरच आपल्याला अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि ही गरम डाळ त्या हळदीवर आणि हिंगावर घालायची आहे, म्हणजे हळद आणि हिंग चांगला भाजला जातो. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी अर्धी वाटी मुगाची डाळ घालत आहे. तीसुद्धा आपल्याला लहान गॅसवर भाजायची आहे आणि चांगली खमंग भाजून घ्यायची आहे. ही भाजण्यास कमीत कमी 2 मिनिटे लागतात. इथे आपली डाळ भाजून झालेली आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे आणि तीसुद्धा लहान गॅसवरच भाजून घ्यायची आहे. आपण सर्व जिन्नस खरपूस आणि खमंग भाजून घ्यायचे आहे. यामुळे मेतकुटाला चव छान येते आणि मेतकूट आपले खमंग होते. इथे आपली उडदाची डाळ देखील भाजून झालेली आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी तांदूळ घालायचे आहेत. तांदूळसुद्धा आपल्याला चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजण्यास किमान 2 ते 2.5 मिनिटे लागलेली आहेत. इथे तांदूळसुद्धा आपले भाजून झालेले आहेत. ते सुद्धा आपल्याला याच ताटलीमध्ये काढून थंड करून घ्यायचे आहेत. पुन्हा त्याच कढईमध्ये मी पाव वाटी गहू घेत आहे. गहूसुद्धा मस्त अगदी तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ते थोडेसे फुलतात, म्हणजे आपले गहू भाजले असे समजायचे आहे.
इथे तुम्ही पाहू शकता मस्तपैकी आपले गहूसुद्धा छान भाजून झालेले आहेत, ते काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे धणे घालायचे आहे. धणेसुद्धा छान भाजून घ्यायचे आहे. धण्यामुळे मेतकुटाला मस्तपैकी चव येते. इथे आपले लालसर धणे छानपैकी भाजून झालेले आहेत, ते त्याच ताटलीमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला जिरे भाजून घ्यायचे आहेत. जिरे हे अर्धा चमचा घेतलेले आहेत. जिरे भाजण्यास आपल्याला जास्त वेळ लागत नाही. जिऱ्यामुळं सुद्धा खूप छान मेतकुटाला चव येते. अगदी काही सेकंदच आपल्याला हे जिरे भाजून घ्यायचे आहेत. झाले आपले जिरेसुद्धा इथे भाजून झालेले आहेत. त्यानंतर आपण मेथ्या भाजून घेणार आहेत. मेथ्या ह्या अगदी पाव चमचा घेतलेल्या आहेत. मेथ्या आपल्याला जास्त घालायच्या नाहीत. जास्त घातल्या तर आपल्या मेतकुटाला कडवटपणा येईल. या मेथीबरोबरच आपल्याला लवंग, विलायची आणि मिरे भाजून घ्यायचे आहेत. हे तिन्ही जिन्नस मी 6 ते 7-7 प्रमाणात घेतलेले आहेत. ते चांगले फुलेपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत आणि पुन्हा या डाळींमध्ये हे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. मोहरीसुद्धा आपल्याला कमीच घालायची आहे. जास्त मोहरी घातल्यास मेतकुटाला कडवटपणा येतो. इथे आपली मोहरी भाजून झालेली आहे, तीसुद्धा काढून घेऊयात. त्यानंतर याच कढईमध्ये मी अर्धा इंच सुंठेचा तुकडा घालून भाजून घ्यायचा आहे आणि यामध्येच 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. हे दोन्ही सोबतच भाजून घेत आहे. लहान मुलांना जर तुम्हाला हे मेतकूट द्यायचं असेल तर मिरच्या आणि मोहरी तुम्ही नाही घातले तरीही चालेल. इथे आपले मेतकुटाला लागणारे सर्व साहित्य आपले भाजून झालेले आहे. ते चांगले थंड करून घ्यायचे आहे. किती मस्त दिसत आहे हे भाजलेले सर्व जिन्नस. थंड झाल्यानंतर तुम्ही मिक्सरला सुद्धा याची पावडर करू शकता किंवा गिरणीतूनही दळून आणू शकता. मी गिरणीतून दळून आणणार आहे. दळून आणल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती मस्त याची पावडर तयार झालेली आहे. हे मेतकूट खायला तर खूपच छान लागते, परंतु यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धान्य असल्यामुळे हे खूप पौष्टिक आहे. आजारी व्यक्तीला, लहान मुलांना अवश्य दिले पाहिजे. तोंडाला चव नसेल तेव्हा या मेतकुटाचा आस्वाद घ्यायला काहीच हरकत नाही. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता हे मेतकूट आपण भातासोबत कसे खायचे हे बघूयात. इथे मी एका प्लेटमध्ये गरम गरम भात घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा मेतकूट घालायचा आहे. भरपूर अशी तुपाची धार घालायची आहे. जर भातामध्ये तुम्ही मीठ टाकलेलं नसेल तर तुम्ही मीठ टाका आणि हे छानपैकी मिक्स करा. गरम गरम या भाताचा आस्वाद घ्या.
अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी सविता किचन क्वीनला भेट द्या. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.